नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 23 मेला मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा देखील येणार आहे. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा येणार, मग बलमाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, बरेच जणांना असे वाटून राहिले आहे की उद्या सातारा एक्सप्रेस बलमा व बकासूर ही जोडी कराड उत्तर केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे का? तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा व बकासूर ही जोडी एकत्र पळणार नाही आहे. तर मित्रांनो, उद्या सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा हा सरदारसोबत असणार आहे. तर मित्रांनो, बघूया उद्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा व सरदार ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.